नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा. मंडळी, दिल्लीकरांनी कालिया मर्दन केले, दिल्लीकरांनी कालिया मर्दन केले, भाजपाला विजयी केले. मॅक कट्ट्यावर तुम्ही या व्हिडिओची वाटच बघत होतात. दिल्ली विधानसभेच्या निवडणुका घोषित झाल्यापासून आपण दिल्लीतल्या प्रचाराच्या घडामोडींचा वेध घेत होतो आणि आज दिल्लीचे निकाल लागलेले आहेत. एक्झिट पोलपेक्षा एक्झॅक्ट पोल बरे किंवा तेच खरे अशी मानसिकता होत असताना आणि एक्झिट पोलचे अंदाज चुकत असताना दिल्लीचा एक्झिट पोल यावेळेस बरोबर आला आणि भाजपाला सत्ता मिळालेली आहे. मंडळी, 1998 ते 2013 काँग्रेसची राजवट, 2013 नंतर म्हणजे 2000च्या त्या निवडणुकांनंतर आपची राजवट आणि आप परत तिसऱ्यांदा जिंकणार अशी चर्चा सुरू असताना पण आपला तिसऱ्यांदा मिळणारं यश हे घवघवीत नसेल, भाजपही दिल्लीत आपला ठसा उमटवेल अशा चर्चेच्या पार्श्वभूमीवर निकाल लागलेले आहेत. भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या ज्या ज्या जागा आहेत त्या जागा बहुमताचा आकडा पार करून गेलेल्या आहेत आणि मोठी अशी आघाडी भाजपनी दिल्लीत घेतलेली आहे. भारतीय जनता पार्टीने केलेले सर्वे, भाजपाच्या नेत्यांचे कार्यकर्त्यांचे अंदाज, त्या अंदाजात भारतीय जनता पार्टी 30-35च्या दरम्यान कुठेतरी 37च्या पर्यंत जाऊ शकते असा एक अंदाज होता. मात्र भाजपनी प्रचंड मुसंडी मारलेली आहे. ही निवडणूक आपला जड जाणार हे निश्चित होतं, पण आप इतकी घसरेल आणि सत्ताच गमावून बसेल आणि आपचे सर्वे सर्वा अरविंद केजरीवाल यांना पार पराभवाला सामोरं जावं लागेल अशी शक्यता कोणी वर्तवली नव्हती. त्यामुळेच मंडळी, भारतीय मतदार काय प्रकारे विचार घेतो, तो कशी कृती करतो, तो ज्यांना निवडून द्यायचे त्यांना का निवडून देतो आणि ज्यांना पराभूत केलं त्यांना का पराभूत करतो, याची प्रत्येक निवडणुकीची कारणं वेगवेगळी आहेत. हे परत एकदा दिल्लीतल्या निवडणुकांच्या निकालावरून सिद्ध झालेले आहे. ज्या दिल्लीकरांनी दोन वेळा अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाला मिरवले, आपल्या डोक्यावर बसवून घेतले, त्याच दिल्लीकरांनी आज आपला पार साफ आपटवून टाकलेले आहे.
मंडळी, अँटी इन्कम्बन्सीचा फटका हा यातला एक मोठा मुद्दा आहेच, पण तरीसुद्धा एकूणच या निमित्ताने अरविंद केजरीवाल त्यांची वर्तणूक, वागणूक आणि त्यांचा पक्ष यावर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचा हात धरून किंवा त्यांना पुढे करून दिल्लीत लोकपाल आंदोलनाच्या निमित्ताने अरविंद केजरीवाल हे सगळ्यांना परिचित झाले. सनदी अधिकारी म्हणून निवृत्त झाले आणि मग एकूण लोकहिताकरता रस्त्यावर आले अशी स्वतःची एक प्रतिमा करून घेतली आणि समाजकारण करता करता अचानकपणे ते राजकारणात घुसले, पक्ष स्थापन केला, त्यांच्या पक्षावर दिल्लीकरांनी विश्वास व्यक्त केला. अगदी मोदी लाटेतही अरविंद केजरीवाल निवडून आले, दोन वेळा मुख्यमंत्री झाले आणि या दोन वेळा मुख्यमंत्री होण्याच्या काळातच अरविंद केजरीवाल यांच्या पतनाला सुरुवात झाली होती. मंडळी, 2024च्या लोकसभा निवडणुकीत अरविंद केजरीवाल हे जणू नरेंद्र मोदींना पर्याय ठरू शकतात, पंतप्रधान पदाचे उमेदवार ठरू शकतात, असंही एक वातावरण तयार केलं गेलं होतं. मंडळी, लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय राजकारणात अरविंद केजरीवाल यांचं येणं हा कोणाचा हेतू होता, हे कोणी घडवून आणलं याचाही मागोवा घेतला पाहिजे. अरब स्प्रिंग आणि मग विदेशी शक्तींना आवडणाऱ्या नेत्यांना सत्तेत बसवायचं आणि आपल्याला हवा तसा अजेंडा राबवून घ्यायचा याची चुणूक दिल्लीत घडलेली आहे. अरविंद केजरीवाल यांचं एकूणच वागणूक ही अभारतीय आणि हिंदू विरोधी राहिलेली आहे, हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आपल्या सगळ्या कृतीतनं रस्त्यावर उतरणं, थयथयाट करणं, ढोंग, अभिनय यातून अर्बन नक्षलवादाला प्रतिष्ठा देण्याचा प्रयत्न अरविंद केजरीवाल यांनी केलेला आहे. हिंदूंच्यावर जिथे जिथे शक्य असेल तिथे त्यांची टिंगल उडवण्याचाही प्रयत्न त्यांनी केलेला आहे. हिंदूंच्या वेदनेवर आलेल्या चित्रपटाची खिल्ली अरविंद केजरीवाल यांनी उडवलेली आहे. आणि अरविंद केजरीवाल यांनी आपण अण्णांचे शिष्य आहोत असं सांगून अण्णांनाही बळी देण्याचा प्रयत्न केला होता, हे विसरून चालणार नाही. आणि तरीसुद्धा असे अरविंद केजरीवाल दोन वेळा दिल्लीकरांनी निवडून दिलेले होते. मग अरविंद केजरीवालांच्या घोषणा, मी साधा राहीन ते शीश महलपर्यंतचं त्यांचं ऐशोआरामातलं जगणं आणि मग झालेला दारूचा घोटाळा अशा अनेक कारणांमुळे अरविंद केजरीवाल हे सतत चर्चेत राहिलेले आहेत. आप हा जणू काही भारतीय जनता पार्टी आणि पराभूत होत असलेल्या काँग्रेसला राष्ट्रीय पर्याय ठरू शकतो अशा प्रकारचं एक वातावरण केलं गेलं होतं. ज्या इकोसिस्टीमनी हिंदू विरोधासाठी भाजपाला विरोध करताना काँग्रेसला पाठबळ दिलं आणि जिथे जिथे जे जे प्रादेशिक पक्ष सक्षम आहेत त्यांना पाठबळ दिलं, अशीच इकोसिस्टीम अरविंद केजरीवालांच्या मागे उभी राहिली आणि अरविंद केजरीवाल यांना मसीहा म्हणून देशभर फिरवण्याची योजना होती. तसं चित्र रंगवलं गेलं. लार्जर दॅन लाईफ अशी अरविंद केजरीवाल यांची प्रतिमा रंगवली गेली. अरविंद केजरीवाल यांनी प्रत्येकाचा वापर केला, माध्यमांचा वापर केला, पुरोगाम्यांचा वापर केला, सेक्युलर लोकांचा वापर केला, लिबरल वोक प्रत्येकाचा वापर केला आणि त्यांचा उपयोग संपल्यावर प्रत्येकाला त्यांनी सोडून दिलेला आहे. हा अरविंद केजरीवालांचा इतिहास आहे. त्यामुळे आपच्या मूळ स्थापनेत असलेले आज आप बरोबर कोण नाही आणि अरविंद केजरीवालांच्या राजकारणाला म्हणजे घोटाळ्याच्या राजकारणाला सोयीचे असलेले मनीष सिसोदियांसारखे अरविंद केजरीवालांबरोबर राहिले. त्या मनीष सिसोदियांचाही पराभव झालेला आहे. एकट्या आतिशी ज्या आता मुख्यमंत्री आहेत केजरीवाल यांच्या अटकेनंतर घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवरच्या, त्या फक्त निवडून आल्या. अन्यथा अरविंद केजरीवालांच्या सर्व राजकारणाला सोयीचे ठरणारे सगळे आपचे महत्वाचे साथीदार त्यांचे पडलेले आहेत आणि आप स्थापनेचे सगळे सोडून गेलेले आहेत. प्रत्येक जण अरविंद केजरीवाल यांच्यावर टीका करतो. त्यामुळे एकूण अरविंद केजरीवाल यांच्याविषयी आजही एक गूढ आहे. त्यांना पाठबळ कोण देतं, ते कशा प्रकारचं राजकारण करतात आणि त्यांना चालवणारी सिस्टीम कोण, अशा सगळं गूढ असण्याच्या पार्श्वभूमीवर दिल्ली निवडणुकीचे निकाल लागले आणि अरविंद केजरीवाल आणि एकूणच त्यांच्या सगळ्या भारतीय राजकारणाच्या विद्रुपीकरण करण्याच्या सगळ्या धोरणाला सुरुंग लावलेला आहे. एक वेगळ्या प्रकारची विकृती भारतीय राजकारणात अरविंद केजरीवाल आणू इच्छित होते, तिला स्थिर करू इच्छित होते, ती मतदारांनी नाकारलेली आहे. फ्रीबीज, फुकट वाटणं आणि क्रयशक्तीवर परिणाम करणं असा जो अरविंद केजरीवालांचा हेतू होता तोही मतदारांनी नाकारलेला आहे. महाकुंभाचीही त्यांनी खिल्ली उडवली. त्यामुळे हिंदूंना तर ते टप्प्याटप्प्याने दुखवत होतेच. दिल्लीतलं बाटला हाऊस सारखं प्रकरण असेल, अशा प्रत्येक वेळी आपली प्रतिमा मुस्लिमांचा मसिहा अशी होईल अशी ती काळजी त्यांनी पूर्णतः घेतलेली होती. आणि त्यामुळे अशा प्रकारे अरविंद केजरीवाल व्यक्ती आणि पक्ष ह्याला आत्ता चाप बसणं ही एकूण भारतीय सुरक्षा, सामाजिक सौहार्द टिकण्याच्या दृष्टीने आवश्यक गोष्ट होती आणि दिल्लीकरांनी ती करून दाखवलेली आहे. मंडळी, अरविंद केजरीवाल यांचा उदय आणि आज झालेला अस्त, आता कदाचित उद्या काय होईल माहीत नाही, पण आज झालं तर हे समजून घेतलं पाहिजे. ही फार मोठी एक प्रक्रिया होती, एक फार खेळी होती, त्या खेळीला खरोखर खीळ बसली आहे आणि म्हणून दिल्लीकरांचे आभार मानले पाहिजेत. 10 वर्षांनी त्यांच्या लक्षात आलं की काय प्रकारची वृत्ती आपण पोसली, मात्र तीच वृत्ती आपल्यावर जेव्हा उलटतीये हे जेव्हा जाणवलं तेव्हा त्यांना चारी मुंड्या चीत केलेलं आहे.
मंडळी, 2014 पासून देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा बोलबाला असताना सुद्धा अरविंद केजरीवाल हे आव्हान म्हणून उभे राहत होते. आणि या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचा दिल्लीतला विजय हा महत्त्वपूर्ण आहे. सुमारे 27-28 वर्षाच्या प्रदीर्घ मधल्या गॅप नंतर भारतीय जनता पार्टी दिल्लीत सत्तेवर आलेली आहे. अन्यथा भारतीय जनता पार्टी दिल्ली महानगरपालिका जिंकणं, दिल्ली लोकसभा जिंकणं, विधानसभा जिंकणं हे चालूच होतं. कारण एकूणच दिल्लीकर म्हणून जे कोणी आहेत ते कधी फार त्यांनी काँग्रेसला स्वीकारलंच नव्हतं. शिखांच्या हत्याकांडामुळे शीख समुदाय बाजूला गेला होता. पूर्वांचल, बिहारी असे जे वेगवेगळी लोक दिल्लीत नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने आले, स्थिरावली, त्यांना कधी फार काँग्रेस रुचलीच नव्हती. अशा सगळ्यांनी मिळून दिल्लीतल्या एका व्यापारी वर्गाने मिळून सुद्धा आपलं केजरीवालांच्या पारड्यात टाकलेलं बळ यावेळेस काढून घेतलेलं आहे. आणि म्हणून दिल्ली निवडणुकांचे निकाल अधिक बारकाईने बघायला लागतील. मतांची टक्केवारी, कुठल्या मतदारसंघात कोण निवडून आलेलं आहे हे जसं गणिती आपल्याला बघायचं आहे, तसं सामाजिक राजकीय संदर्भातही ते आपल्याला बघावं लागेल. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने मिळवलेल्या मोठ्या विजयापेक्षा अरविंद केजरीवाल यांच्या पराभवाची चर्चा जास्ती आहे, कारण एक विकृतीकरण थांबलेलं आहे. यातला दुसरा मुद्दा आहे काँग्रेसच्या पराभवाचा. जसं अरविंद केजरीवाल हे अहंकाराचे, स्वतःच्या स्वप्रतिमेचे बळी आहेत, तसं तीच अवस्था काँग्रेसची आहे. हरियाणा हरले, महाराष्ट्र हरले आणि आता दिल्ली शून्य, भोपळाही फोडता आलेला नाहीये. हे कशामुळे होतं? तर जे लोकसभेत नरेंद्र मोदींनी अगदी 2-3 दिवसापूर्वी म्हटलं की काँग्रेस हा पक्ष केवळ आणि केवळ एका घराण्याकरता आणि त्या घराण्याकरता राबत असल्यामुळे काँग्रेसची ही अवस्था आहे. शीला दीक्षित सारख्या कर्तबगार महिलेला त्यावेळी काँग्रेसनी ठरवून बदनाम केलं, त्याची फळं काँग्रेस भोगतीये. भाजपा नको म्हणून पहिल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत अरविंद केजरीवालांना काँग्रेसनी पाठिंबा द्याला, त्याची फळं आज काँग्रेस भोगत आहे. आणि तरी सुद्धा EVM वर संशय घेणं, जिथे जिथे भाजप जिंकते त्या भाजपच्या विजयाविषयी शंका उत्पन्न करणं आणि तरी सुद्धा आपणच संविधान रक्षक आहोत अशा गुर्मीत वावरणं, याचा परिणाम काँग्रेसच्या पराभवात झाले, रूपांतर काँग्रेसच्या पराभवात झालेलं आहे. हे अपयश राहुल गांधी, प्रियांका गांधी यांचं आहे, पण काँग्रेस त्यांची गुलाम असल्यामुळे राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांच्याविषयी ते काहीही बोलणार नाहीत. उलट उद्या हेच राहुल गांधी EVMच्या नावानं खडे फोडायला, शंख करायला सुरुवात करतील. पण आपला पराभव कशामुळे होतो, स्वतःच्या चुका काय, अंतर्मुख न होता, आपल्या पराभवाच्याकडे न डोकावता आपली संघटना आपल्या दावणीला बांधलेली राहील आणि जे आपल्या विरोधात जातील त्यांना नाकारलं जाईल. हेच शीला दीक्षितांच्या बाबतीत केलं, हेच संदीप दीक्षितांच्या बाबतीत झालेलं आहे. त्यामुळे काँग्रेसनी स्वतःचा पराभव स्वतःहून ओढवून घेतलेला होता. या निवडणुकीत ट्रायंग्युलर फाईट नव्हतीच, लढाई संघर्ष भाजप विरुद्ध आप होता, काँग्रेस कधीच नव्हती, हे आता सिद्ध झालेलं आहे. आणखीन एक मुद्दा आहे, इंडिया आघाडी एकत्र का नाही लढली? आता सगळे चर्चा करतायत, आप आणि काँग्रेस एकत्र आले असते तर भाजपचा पराभव झाला असता. कोणी अडवलं होतं? दोघांना एकमेकांच्या अहंकाराने अडवलं होतं. कारण अजूनही काँग्रेसला असं वाटतं, म्हणजे काँग्रेस सातत्याने पराभूत होऊन सुद्धा काँग्रेसला असं वाटतं की भारतातला नंबर 1 पक्ष आपणच आहोत आणि त्यामुळे उर्वरित सगळ्या प्रादेशिक पक्षांनी आपलं गुलाम म्हणून राहिलं पाहिजे आणि आपलं ऐकलं पाहिजे. आणि म्हणूनच तिकडे फारुख अब्दुल्ला नॅशनल कॉन्फरन्स आहे, तिकडे पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी, नितीश कुमार, चंद्राबाबू असे प्रत्येक जणच काँग्रेसला इशारे देतात, काँग्रेसला उपदेश करतात, वेळ प्रसंगी काँग्रेसवर टीका करतात, पण काँग्रेस आपला हेका सोडायला तयार नाही. त्याची परिणिती आप आणि काँग्रेस यांची युती झालेली नाहीये. आपचाही पराभव झाला, काँग्रेस तर कुठेही दिसत नाही. त्यामुळे इंडिया आघाडी फुटलेली आहे. अरविंद केजरीवालांचा हेतू असा होता की तिसऱ्यांदा आपण दिल्ली जिंकू आणि इंडिया आघाडीचे प्रमुख म्हणून आपण आपला अभिषेक करून घेऊ आणि मग मोदींना परत एकदा आव्हान द्यायला सज्ज होऊ. दोघांच्याही चाकातली हवा मतदारांनी काढून टाकलेली आहे. अरविंद केजरीवालांनी केलेला प्रचार आठवा, यमुनेत विष कालवलेलं आहे. किती विषारी प्रचार होता. म्हणजे विरोधकांवर तुटून पडलं पाहिजे, विरोधकांना विरोध केला पाहिजे, जाहीर सभातून भाषणातनं एकमेकांच्या जे काही चुका आहेत त्याच्यावर दाखवले, पण एक वेठीस धरणं आणि अशा प्रकारची मानसिकता आहे, हीच नक्षली मानसिकता आहे. या नक्षली मानसिकतेचं प्रकटीकरण ज्या ज्यावेळी अरविंद केजरीवालांनी अतिरेकीपणाने केलं, म्हणूनच यंदा फटका बसलेला आहे. यमुनेचा इतिहास काय आहे? महाभारतात कृष्ण जन्माची कृष्णाची जी कथा आहे त्यात त्या यमुनेत तो कालिया आला आणि त्यांनी ते सर्वसामान्य नागरिकांना आपल्या डोहात नदीत येण्यास मज्जाव केला. लोक घाबरायला लागले आणि एका अर्थाने यमुनेच्या पासून लोक दूर जायला लागले. कृष्णाने थेट उडी मारली, खेळता खेळता चेंडू गेला, विट्टी गेली, कृष्णाने थेट उडी मारली आणि मग कालिया मर्दन करून त्यांनी कालियाला धडा शिकवला. हा इतिहास हा विसरू नये, पण याच्यावर विश्वासच नाही आहे आपला, कारण महाभारत रामायण खरं कुठे आहे हे माहितीच नसल्यामुळे कालिया मर्दन म्हणजे काय आणि यमुनेत विष कालवणं म्हणजे काय हे माहितीच नव्हतं. म्हणूनच त्याच अर्थाने दिल्लीकरांनी अरविंद केजरीवाल यांच्या पार्टीचं पुरतं मर्दन केलेलं आहे, त्यांना यमुनेतनं बाहेर काढून टाकलेलं आहे आणि यमुना ही स्वच्छ केलेली आहे.
आता भारतीय जनता पार्टीने मिळवलेला महाविजय. मंडळी, एक है तो सेफ आहे या घोषणेचा हा परिणाम आहे का? निश्चित आहे. बटोगे तो कटोगे या घोषणेचा परिणाम आहे का? निश्चित आहे. पण यावेळेस अरविंद केजरीवाल जर फुकट देत असतील तर आपणही देऊ शकतो आणि आपण अधिक देऊ शकतो, अशा प्रकारची योजना भाजपाने केली आणि सर्वार्थाने दिल्लीतल्या प्रत्येक मतदाराचा विचार करून, प्रत्येक घटकाचा विचार करून भारतीय जनता पार्टीने प्रचाराचं जे धोरण आखलेलं होतं त्याला प्रतिसाद मिळालेला आहे. याच दरम्यान महाकुंभ सुरू आहे आणि या महाकुंभाची खिल्ली काँग्रेसनी केली, म्हणजे काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांनी केली, केजरीवाल तर करत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्नान करणं म्हणजे डुबकी मारणं याच्यावर टिंगल करून पापं धुवायला गेलात का आणि अशी पापं धुतली जातात का अशा प्रकारची चर्चा करून भाजपवर टीका नव्हती. ही हिंदू धर्मावर, हिंदू धर्माच्या पद्धतीवर, परंपरेवर टीका होती. लोकांनी त्याचा जाब विचारला आणि पराभव केलेला आहे. आता भारतीय जनता पार्टीची जबाबदारी वाढली आहे. दीर्घकाळाने सत्ता मिळालेली आहे. डबल इंजिनचं सरकार दिल्लीकरांना सुख समाधान देईल अशी घोषणा सगळ्यांनी भाषणात केलेली आहे. जबाबदारी वाढलेली आहे. जाहीरनाम्यात जे जे म्हटलेलं आहे ते एका अर्थाने फ्रीबीज आहे. आता त्याच्यामुळे दिल्ली विधानसभेचं, दिल्ली राज्याचं अर्थकारण बिघडणार नाही याची काळजी घेऊन त्या आश्वासनांची पूर्तता करावीच लागेल. पण भविष्यात दिल्ली ही देशाची राजधानी असलेलं शहर आहे आणि तो प्रांत असल्यामुळे तो आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, दिल्ली ही अधिक चांगली होईल आणि तिथले प्रश्न कमी होतील, याकरता भाजपाला जबाबदारी घ्यावी लागेल. फुकट मानसिकतेतनं लोकांना, मतदारांना बाहेर काढावं लागेल आणि दिल्लीचे म्हणून जे काही उणीवा त्रुटी दोष असतील ते दूर करावे लागेल. दिल्लीमध्ये सरकारी नोकर हा खूप मोठ्या प्रमाणात मतदार आहे आणि त्याला दुखावून चालत नाही. आठवा वेतन आयोग आलेला आहे. आत्ता जी इन्कम टॅक्सची जी तरतूद केलेली आहे त्याचा फायदाही सरकारी नोकरांना होणार आहे. या सगळ्याचा मध्ये काही परिणाम असतो तो अर्थकारणावर होत असतो. भारतीय जनता पार्टी अर्थकारणाविषयी सुद्धा, म्हणजे राजकारण करताना अर्थकारणाविषयी सुद्धा जागरूक असलेली पक्ष असल्यामुळे भाजपाला आता अधिक सावधगिरीने राज्यकारभार करावा लागणार आहे. मंडळी, ह्या विधानसभा निवडणुकींचा अर्थ खूप मोठा आहे. यातून भाजपाचा आत्मविश्वास वाढलेला आहे, भाजपाला बळ मिळालेलं आहे. 2024च्या निकालानंतर काही काळ भाजप बचावात्मक होता. 272 ही संख्या 400 पारची घोषणा देऊन ही गाठता आली नसल्यामुळे भाजप काहीसा मागे पडला होता. पण हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली या विधानसभा निवडणुकांनी पुन्हा एकदा भाजप नंबर 1 अशी स्थिती आलेली आहे आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व हे आजही लोकप्रिय आहे हे सिद्ध झालेलं आहे.
गृहमंत्री अमित शहा यांचं निवडणूक जिंकण्याचं कसब सिद्ध झालेलं आहे आणि आजही पक्ष संघटनेत त्यांचा शब्द अंतिम असतो हेही दिसून आलेलं आहे. योगी आदित्यनाथ हे केवळ आता उत्तर प्रदेश पुरते मर्यादित नाही तर भाजपचे अखिल भारतीय स्टार प्रचारक आहे हेही या निवडणुकीतनं दाखवून दिलेलं आहे. आणि एनडीएच्या घटक पक्षांना आता भाजप बरोबर राहण्या वाचून पर्याय नाही. या 2025ची सुरुवात म्हणजे फेब्रुवारी महिना आहे आणि वर्ष सुरू होऊन दुसराच महिना आहे, दुसऱ्या महिन्याच्या 8व्या दिवशी आलेला निकाल आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या जिंकून झालेला आहे. आता जेव्हा 2025 अखेरवाला येऊ म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरकडे येऊ त्यावेळी बिहार विधानसभा निवडणुकांच्या निवडणुका होणार आहेत. जसं दिल्ली भाजपला जिंकता येत नव्हतं तसं स्वतःच्या बळावर बिहारही भाजपला जिंकता आलेलं नाहीये. संख्या चांगली आहे, विधिमंडळातला संख्या चांगली आहे, संघटना काही प्रमाणात आहे, रस्त्यावर लढण्याची क्षमता आहे, पण तरुणही बिहार जिंकता आलेलं नाही. 2025च्या अखेरीस होणाऱ्या निवडणुकीत दिल्ली विधानसभेच्या वाढलेल्या आत्मविश्वासाचं रूपांतर विजयात होईल का हा आपल्याला प्रश्न, याच्याकडे आपल्याला लक्ष आहे. अर्थात मधला काळ खूप आहे आणि राजकारण रोज सतत बदलतं, 1 + 1 बरोबर 2 असं राजकारण होतं. पण तरीसुद्धा आता चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार हे भाजपाला सोडून जाण्याच्या मनस्थितीत लगेच येणार नाही. आणि दुसरं, जे आधी आता उपमुख्यमंत्री, जे आधी मुख्यमंत्री होते ते एकनाथ शिंदे आपल्या गावी आता कदाचित जाण्याचं प्रमाण कमी करतील आणि आपल्या नाराजीतनं बाहेर येऊ शकतील. इतका मोठा विजय भाजपने मिळवला त्याचा भाजपाला हा निश्चितपणे फायदा होणार आहे. आत्मविश्वास वाढलेला आहे, घटक पक्षांनाही इशारा गेलेला आहे आणि जे भाजपचे विरोधी आहेत ते आता काँग्रेसच्याकडे न राहता कदाचित काही विषयावर भाजप बरोबर येतील. मंडळी, वक्फ बोर्ड विधेयकावर जे JPC मध्ये गोंधळ घालणारे होते त्यांना या निकालांनी इशारा दिलेला आहे आणि आता देश पातळीवर समान नागरी कायदा राबवण्याचा मार्ग दिल्ली विधानसभा निवडणुकातनं मोकळा झालेला आहे. मंडळी, ह्या सगळ्या महिनाभरातल्या घटना, राजकीय घटना आपण बघा. महाकुंभ दुर्घटना घडलेली आहे, महाराष्ट्रात सत्ता आलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस अतिशय दमदारपणे कामाला लागलेले आहेत. पण इथल्या घडलेल्या काही राजकीय घटना किंवा जगभरात ज्या घटना घडतायत त्यात अमेरिकेत सत्तांतर झालं, ट्रम्प यांनी अध्यक्षपद स्वीकारलं आणि ट्रम्प यांनी काही भारतीयांना अवैध आहेत म्हणून पाठवलं. त्या सगळ्याच्या उलटसुलट चर्चा होत असताना वेगवेगळ्या विषयांच्या काय म्हणतात त्याचे प्रभाव पडत असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीने दिल्ली विधानसभा जिंकून एक मोठं पाऊल राजकारणात टाकलेलं आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. 2025च्या विधानसभा बिहारच्या झाल्यानंतर परत एकदा 2026 हेही विधानसभा निवडणुकांचंच वर्ष आहे आणि 2027ला उत्तर प्रदेश राज्याची निवडणूक होणार आहे. हा कालखंड मी मुद्दाम एवढ्याकरता सांगितला की प्रत्येक निवडणूक स्वतंत्र असते. ह्या निवडणूक जिंकलो म्हणून तीही जिंकू आणि ह्या निवडणुकीत जे केलं ते तिकडे असं नसतं. तरी पण भारतीय जनमानस काय प्रकारे संकेत देते हे दिल्ली विधानसभेतनं आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांना भारतीय जनता पार्टीवर टीका केलेली चालते, मोदी चुकत असतील तर त्यांचा चूक दाखवली तर चालते, पण सातत्याने हिंदू, हिंदुत्व आणि हिंदूपण याचा अपमान आणि त्याची उडवली जाणारी टिंगल हे त्यांना मान्य नाही. आणि अशी टिंगल उडवताना विदेशी शक्तींना जे सोयीचं आहे त्याचं समर्थन करणं हेही त्यांना मान्य नाही. हाही या निवडणुकीचा एक संदेश आहे. बाकी प्रत्येक ठिकाणच्या प्रत्येक विधानसभेच्या 70 विधानसभेचं म्हणून स्वतःचं काही राजकारणातलं तिथलं तिथलं स्थानिक एक काही वेगळं गणित असतं. अशी सगळी प्रत्येक गणितं जमवत जमवत दिल्ली विधानसभा भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे. विश्लेषण करणं म्हणजे निवडणुकांचे निकाल लागून काही तास असताना विश्लेषण असंच्या असं करणं सोपं नसतं, पण साधारणपणे आपल्या समोरचं जे चित्र आलेलं आहे ते हेच आहे की अहंकार हा माणसाचा शत्रू असतो आणि हे अरविंद केजरीवाल ओळखू शकले नाही. आपल्या गुर्मीत, आपल्या मस्तीत मतदारांना गृहीत धरून जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा तेच मतदार ज्या मतदारांनी तुम्हाला अंगा खांद्यावर मिरवलेलं असतं तुम्हाला नाकारतात. हा धडा आहे, हा सर्वच राजकीय पक्षांकरता आणि हा सर्वच राजकारण्यांकरता धडा आहे. कोण कसा घेतं हे महत्वाचं ठरतं. भारतीय जनता पार्टीने 2024च्या लोकसभेच्या जागा कमी झाल्यानंतर स्वतःमध्ये कोर्स करेक्शन केलं, आपल्याला नेमकं काय करावं लागेल याचा अभ्यास केला आणि मतदार संवाद आणि कार्यकर्त्याची सक्रियता वाढवत आवश्यक योजना बनवत हरियाणा, महाराष्ट्र आणि आता दिल्ली जिंकलेली आहे. मंडळी, एकूण या निमित्ताने भारतातल्या निवडणुका, भारतीय लोकशाही, भारतातले राजकीय पक्ष आणि त्यांचे प्रचाराचे मुद्दे हे जर लक्षात घेतले तर आपल्याला ध्यानात येईल की आपण काय प्रकारचं एक वैविध्यपूर्ण समाजजीवन आपल्या अवतीभोवती आहे आणि अशा वैविध्यपूर्ण समाजजीवनात भारतीय जनता पार्टी स्वतःचं स्थान अधिक अधिक पक्क निश्चितपणे करत चाललेली आहे. मंडळी, मॅक कट्ट्यावर तूर्तास इतकंच. MAK Katta लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.